जयसिंगपूर येथील अनधिकृत व बेकायदेशीर बांधकामात सहकार्य केल्याबद्दल नगर रचना सहाय्यक अधिकारी चिवन सरडे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचं निलंबन करा यासाठी उद्या दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून तहसील कार्यालय शिरोळ समोर उपोषण जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर चारमधील सीस नंबर तीनशे बत्तीसमधील संबंधित बांधकाम विनापरवाना व अनधिकृत आहे त्याबद्दल नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे यांना वारंवार माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं निवेदन देऊन देखील संबंधित बांधकाम परवानाधारक यांच्यावर कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई केली नाही बांधकाम परवानाधारक यांच्याकडे दोन हजार सोळा दोन हजार सतराचा नगरपालिकेचे बांधकाम परवाना पत्र आहे याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे कोणत्याही बांधकामाचा लेआउट व नकाशा उपलब्ध नाही माहिती अधिकार दोन हजार पंधराचे अवलोकन करून नगर परिषद जयसिंगपूर यांचे सी नंबर तीनशे बत्तीसमधील बांधकाम परवान्याची कागदपत्रे मागणी केली परंतु रेकॉर्डमध्ये पेपर उपलब्ध नाहीत अशा प्रकारचे लेखी पत्र जीवन सरडे यांनी दिलं दोन हजार सोळा दोन हजार सतराचे रेकॉर्ड विभागातील कागदपत्रे दोन हजार चोवीस पर्यंत गाळ होतात ही खेदाची बाब आहे परवाना अनाधिकृत बांधकाम लपवण्याच्या दृष्टीने नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे यांनीच ती कागदपत्रे जाणून बुजून गहाळ केली आहेत अशी आमची शंकाच नाही तर खात्री आहे तसेच या सर्व गोष्टीला जयसिंगपूर नगर परिषद मुख्य अधिकारी श्रीमती टीना गवळी यांचे देखील पाठबळ जीवन सरडे यांना असल्याचं दिसून येतं प्रथम अपिलीय अधिकारी म्हणून टीना गवळी यांच्याकडे अपील केले असता सुनावणीमध्ये त्यांनी जीवन सरडे यांचीच बाजू उचलून धरली व रेकॉर्डमधील उपलब्ध नसलेली कागदपत्रे दोन दिवसात शोधून देतील असं आश्वासन दिलं या सर्व गोष्टींमधून असं दिसून येतं नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे व बांधकाम परवानाधारक संबंधित व्यक्ती यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाल्याची दाट शक्यता नाकारता येत नाही तसेच या अगोदरही अशी किती बांधकामे अनधिकृत व बेकायदेशीर झाली आहेत याची चौकशी व्हावी यासाठी सबब या सर्व गोष्टीचा जाणीवपूर्वक विचार करून अनधिकृत व विनापरवाना बांधकामास समर्थन देणाऱ्या नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊन त्यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण आमरण उपोषणाला बसणार आहोत असं निवेदन श्रोत तहसीलदार यांना देण्यात आलं आहे